बऱ्याच बांधवांना चारा पाणी आम्ही कसं करतो किंवा शेळ्यांसाठी कोणता चारा टाकतो ह्याची माहिती हवी. तर हे बघा, आम्ही असं गिनीगोल लावला आहे. इथे मकवान आहे. तर या मकवानाच्या ठिकाणी अगोदर इथे गिनीगोलच होता आणि सध्या एक रानाचे बदल असावे म्हणून आम्ही गिनीगोल लावला आहे. तर हा पलीकडचा पण गिनीगोलच आहे. ह्या आमच्या पलीकडच्या रानाकडे हे जे काय दिसतंय ते शेवरी आहे आणि इथे खाली एक डाळिंबाची बाग आहे आणि त्याच्यानंतर परत एक अर्धा एकर कडवळ आहे आणि इकडेच आमचं हे शेड वगैरे आहे. आणि इथूनच हे कधी पण जवळच्या जवळच तुम्हाला गवत वगैरे आणता यावं अशी तुमची योजना पाहिजे, जेणेकरून तुम्हाला परत वैरण वगैरे आणायचा जास्त त्रास होईल. आणि इकडे साईडला आमची डाळिंबाची बाग वगैरे आहे. तर सध्या या बागेमध्ये जे काय गवत आहे ते गवत पण आम्ही शेळ्यांसाठी आणतो. तर रोज गवताचे गाडा, रोज एक गिनीगोलचा गाडा, रोज एक शेवरीचा गाडा, अशा प्रकारे तुमचा चारा असला पाहिजे. नंतर सकाळी एक वाळला भुसा, नंतर मका गहू थोडेसे. आणि हा जो आहे हा आमचा गाडा. ओके, तर तुम्हाला आणखी काय विचार असेल विचारू शकता. हे असं शेत वगैरे दिसतंय, तिथे इंजिन वगैरे आहे जिथून आम्ही फवारायचं वगैरे हे काम करतो. हे पाण्याची टाकी, लाईट वगैरे गेली कधी तर ते असावी म्हणून. तर तुमच्या कमेंट वगैरे विचारा आणि काय क्वेश्चन असतील तर सांगा. हे आतमधील शेड, पाऊस काय इकडं थांबायचं नाव घेईना, त्याच्यामुळं आम्हाला चांगला जरा त्रास व्हायला आहे सगळ्याच गोष्टींना. तर हे असं शेड आहे. शेडची पण जरा हे कापड फाटल्यामुळं जरा वेगळंच दिसतंय, पण ते नीट करायचं आहे. तर चला मंडळी, बाय बाय.